पितृपक्षात पितृदोष दूर करण्यासाठी उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार पितृदोषाची अनेक कारणे असू शकतात. याचे पहिले कारण म्हणजे एखाद्याच्या घरातील सदस्याचा अकाली मृत्यू झाला आणि त्याचे अंतिम संस्कार किंवा तर्पणविधी केले नाही तर त्या व्यक्तीचा आत्मा भटकत राहतो आणि मरण पावलेल्या व्यक्तीलाही दुःख भोगावे लागते. त्याच्या दुःखामुळे आणि नाराजीमुळे कुटुंबातील सदस्यांना, विशेषतः कुटुंब प्रमुखांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्याचवेळी पितृदोष येण्याचे दुसरे प्रमुख कारण म्हणजे अनेक कारणामुळे पितृदोष जन्मकुंडलीतही दिसतो. कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत केतू जर सूर्यासोबत दुसऱ्या भावात, आठव्या भावात आणि दहाव्या भावात असेल तर पितृदोष तयार होतो. पितृदोष दूर करण्यासाठी उपाय केले नाही तर पिढ्यानपिढ्या सुरू राहतात. अशा स्थितीत पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध, तर्पण, हवन, पूजा असे धार्मिक विधी अवश्य करावेत. चला जाणून घेऊया पितृदोषाची लक्षणे कोणती आहेत. नंबर 2, जेवताना नेहमी अन्नात घाण येणे. पितृपक्षात ह्या लक्षणाला फार महत्त्व आहे. स्वयंपाक करताना स्वच्छतेचे सर्व नियम पाळल्यानंतरही जेवताना तुमच्या अन्नात काहीतरी मिसळले तर ते पितृदोषाचे लक्षण असू शकते. अन्नामध्ये केस, खडे, किडे इत्यादी हे देखील पितृदोषाचे लक्षण आहेत. नंबर 3, घरात नेहमी आजारी असणे. घरात नेहमी कोणीतरी आजारी असणे हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. तब्येतीची काळजी घेतल्यानंतरही जर तुमच्या घरातील एखाद्याला नेहमी आजाराने ग्रासले असेल किंवा एखाद्याला दीर्घकाळापासून गंभीर आजार असेल तर ते पितृदोषाचे लक्षण आहेत. नंबर 4, मुलांच्या सुखापासून वंचित राहणे. असे अनेक जोडपे आहेत ज्यांना संतान व्हावे आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, परंतु कोणत्याही वैद्यकीय स्थिती नसतानाही त्यांना मूल होण्याचा आनंद मिळत नाही. त्याचबरोबर अनेक वेळा मूल नीट जन्माला येते, पण मूल जन्माला येताच मरण पावते. ज्योतिषशास्त्रात हे पितृदोषाचे लक्षण मानले जाते. नंबर 5, पितृदोष दूर करण्यासाठी सोपे उपाय. पितृदोष दूर करण्यासाठी सर्वप्रथम पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करावे. त्यांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितरांचे आत्मे मुक्त होतात आणि पितृदोषातून मुक्ती मिळते. नंबर 6, पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षात पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिसळलेले जल अर्पण करावे. तसेच अक्षत व पुष्प अर्पण करून पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करावी.
नंबर 7, पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावावा. ह्यामुळे पितृदोषही दूर होतो आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ लागतात. नंबर 8, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्याला दान करा. पितृपक्षात दुपारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. यामुळे तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. नंबर 9, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षाव्यतिरिक्त प्रत्येक अमावस्याला आपल्या पितरांना तर्पण अर्पण करावे आणि आपल्या क्षमतेनुसार आणि दान धर्मानुसार त्यांच्या नावाने मेजवानी आयोजित करावी. तसेच कुत्रा, गाय, कावळा ह्या प्राण्यांना अन्न द्या. नंबर 10, घरामध्ये संकट असतील आणि प्रगतीत अडथळे येत असतील तर पितृपक्षातील इंदिरा एकादशीला काळे तीळ दुधात मिसळून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. ह्यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि वंशज सुखी राहतात. नंबर 11, पितृपक्षामध्ये काळे तीळ पाण्यात मिसळून दररोज सूर्योदयापूर्वी स्नान करावं. काळ्या तिळाच्या वापरानं शनिदोषही शांत होतो. नंबर 12, पितृपक्षात संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करा. ह्यावेळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात काळे तीळ टाका. आपल्या पूर्वजांचं स्मरण करून पितृ सुक्ताचं पठण करा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. नंबर 13, घरामध्ये संकट असतील आणि प्रगतीत अडथळे येत असतील तर पितृपक्षातील इंदिरा एकादशीला काळे तीळ दुधात मिसळून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. यामुळे पितरांना मोक्षप्राप्ती होते आणि वंशज सुखी राहतात. नंबर 14, ऋग्वेदानुसार आर्यमा ही पूर्वजांची देवता मानली जाते. पितृपक्षादरम्यान तुम्ही काळ्या तिळापासून बनवलेले लाडू आर्यमा देवताला अर्पण करू शकता. हे अन्न कुत्र्याला दिलं जाऊ शकतं. हे पूर्वजांच्या आत्म्याला प्रसन्न करतं. नंबर 15, घराच्या दक्षिण दिशेला पूर्वजांचे फोटो लावावेत. दक्षिण दिशा ही यमलोकाची दिशा मानली जाते. पूर्वजांचे फोटो रोज स्वच्छ करून त्यावर फुलांचा हार घालून चुकांची क्षमा मागावी. नंबर 16, रामायण आणि महाभारत ह्यामध्ये पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण याचा उल्लेख आहे. असे म्हणतात की पितृपंधरवाड्यात आपले पूर्वज धर्तीवर येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रात 3 ऋण सांगितले आहेत. पहिले देवऋण, दुसरा ऋषी ऋण, तिसरा पितृऋण. तुम्हाला ह्या ऋणांसंदर्भात काही करायचे असेल तर पितृपंधरवाडा हा अत्यंत उत्तम काळ मानला जातो. नंबर 17, पितृपक्षात कावळ्याला भोजन देणे. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते. एक पान गच्चीवर ठेवून कावळ्याला ते खाण्यासाठी बोलावले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवायला देणे हे अत्यंत शुभ असून तुम्हाला दोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आपण कळत नकळत निसर्गाचे संरक्षण देखील करत असतो. निसर्गाच्या संरक्षणाचा भार कावळ्यावर असून ऋषीमुनींच्या मतानुसार आपले पूर्वज कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. ह्या काळात मादी कावळा पिल्ल्यांना जन्म देते आणि त्यांना पौष्टिक आहाराची गरज असते. कावळा प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कावळा पृथ्वी स्वच्छ ठेवण्यात मोलाची कामगिरी पार पाडतो. पिंपळ, वड ह्यासारख्या बहुउपयोगी वृक्षाचे पुनरुत्पादन कावळ्याच्या मार्फत होत असते. म्हणून तर कावळ्याला शनीचे प्रतीक मानतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.